ह्या सगळ्या क्लिप्स मिळतच नव्हत्या. मला असं वाटलं की डिलीट झाल्यात, त्यामुळे मी सोडून दिलं. पण आज सकाळी मोबाईल सहज क्लीन करताना, क्लीन इन the sense की ज्या काही व्हिडिओज वगैरे पोस्टिंग झालं ते सगळे डिलीट करताना ह्या सगळ्या क्लिप्स मला सापडल्या फोटोच्या याच्यामध्ये, गुगल फोटो जिथे आपण बॅकअपला लावतो तिथे. आणि म्हटलं चला आपण आता पोस्ट करूया, कारण शूट तर केलं होतं आम्ही कसं तरी. आणि हा आहे रिहूचा first day स्कूलचा. Good morning. तर आज आहे रिहूच्या शाळेचा पहिला दिवस. I know खूप लेट झालं पोस्टिंगला, पण जसं की मी कारण सांगितलं आणि मिळाल्याच आहेत तर म्हटलं चला पोस्ट करूया, कारण मेमरीज असतात. शूट केलं आहे तर डिलीट करायचं मन होत नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला आपण टाकूया. आणि इथे आलो आहे आम्ही, छान गेटवरती स्वागत वगैरे झालं मुलांचं, त्यांना छान ट्रीट केलं वगैरे. त्यानंतर मध्ये आलो, मध्ये पण वेगवेगळे कार्यक्रम होते, मिकी माऊस आणि अजून बरेच कार्टून्स पण होते ज्याचे क्लिप्स समोर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इथे बघा हँड प्रिंट होतं, हातांना आपण जे कलर्स आहेत, लिक्विड कलर्स आहेत ते लावायचे आणि कलरमध्ये हात बुडवून छान प्रिंट घ्यायचं होतं आणि ते मेमरीज म्हणून आपण जपून ठेवू शकतो किंवा घरामध्ये आपण फ्रेम पण करू शकतो. असं बरेच बरेच आयडियाज होते तिथे. आणि एक मुलाचा एक हात घ्यायचा, त्याचा प्रिंट घ्यायचा, त्याच्या बाजूला आईचा एक हात आणि वडिलांचा एक हात असं होतं. पण आता त्यांनी आम्हाला इथे सोडलं आणि गेले. आता मी आणि रिहू दोघंच होतो, म्हणून मग दोन्ही हात माझे लावले आणि एक रिहूचा लावला. माझ्या चुकीमुळे मी पटकन ते वरती पकडलं आणि त्याच्या हाताचा तो कलर होता तो खाली आला, त्यामुळे थोडंसं ते बिघडलं गेलं. आणि इथे मॅडमनी ह्यालासुद्धा लावलं आहे, कारण जिथे स्वागत केलं, हो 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 तुझंच नाव घेतलं, <laughs> जिथं स्वागत केलं तिथं हा मॅडमच्या तोंडाकडे पाहत होता. मग आता त्यांनाही असं वाटलं असेल की अरे लहान मुलगा आहे, आणि त्यांनी लावलं. आता इथे बघा बाजूला खूप मोठं ग्राउंड आहे त्याच्या शाळेला आणि बाजूला खेळायला पण भरपूर होतं, कारण आज पहिला दिवस तर काय अभ्यास किंवा कुठला क्लास वगैरे नव्हता, तर सगळे खेळणी अशीच टाकलेली होती. प्ले ग्रुप, त्यानंतर नर्सरीची खेळणी असावीत ही सगळी. तर मस्त विशूची तर मज्जा झाली होती, त्याने खूप जास्त एन्जॉय केला. आणि मला असं वाटतं ना की शाळांमध्ये जे first day first day असतं ना, त्या दिवशी होणारे कार्यक्रम सगळे एक वर्षभर लक्षात राहतात. मग इथे फ्रेम होती एक, आणि मध्ये सुद्धा एक छोटी फ्रेम होती ज्यामध्ये आईवडिलांचा आणि मुलाचा फोटो घ्यायचा. त्यानंतर बाहेर ही मोठी फ्रेम होती ज्यामध्ये उभं टाकून फोटो घ्यायचा, तो पूर्ण फुल फोटो यायचा त्यामध्ये. आणि त्यानंतर डोरेमॉन, मिकी माऊस हे सगळे होते आणि छान वाटत होतं, एकदम भारी असं वातावरण होतं. मुलांना एवढं सिरियस घेतलं जात नाही, पण या दिवशी किंवा मग असं म्हणतो ना की यार मोठं काहीतरी फक्त मुलांसाठी केलं आहे, तर मग अशा वेळी मुलं पण खुश असतात. फक्त एवढं आहे की ही जी कमान आहे <laughs> बलूनची ती एकदा विशूने पाडली धापकन, आणि मग त्यानंतर जरा त्याला थांब थोडं, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको सुरू झालं सगळ्यांचं. त्यामुळे म्हटलं चला आता <laughs> बास झालं. तरीही अर्धा पाऊण तास छान खेळला तो. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो. रस्त्यामध्ये भरपूर धिंगाणा घालत घरापर्यंत आलो. आणि तेच आहे की आम्हाला सोडून त्यांनी गेले होते, त्यामुळे येताना आम्ही पायी पायी आलो. भरपूर ऊन होतं. आणि इथे साई आहे, साई होता म्हणून थोडंसं बरं झालं. थोडा वेळ त्यांनी घेतलंसुद्धा विशूला, नाहीतर काही खरं नव्हतं माझं. आता बघा इथे एक मंदिर होतं जे की आम्हाला इतके दिवस माहिती नव्हतं, पण आज पायी आलो म्हणून माहिती झालं आणि छान वाटलं. थोडा वेळ बसलो इथे पण, आ, थोडा टाइमपास केला आणि इथून निघालो. आता घरी गेल्या गेल्या आपल्याला घरचं सगळं रुटीन पाहायचं आहे. आणि आज I think ना जे बायोडर्माचे कॅम्पेन्स आपले होते बघा, मी बऱ्याच वेळेस सांगितलं होतं की आपण पोस्टिंग करतो किंवा काय करतो तर एकच मार्ग नसतो पैसे कमवण्याचा किंवा एकच मार्ग नसतो की आपल्याला काहीतरी मिळतं यातनं. तर हे सगळं ओ, ओ तर हे सगळं ना, अरे अरे <laughs> हां, आपण एखाद्या गोष्टीमध्ये पडलो की आपल्याला तिथले रस्ते कळायला लागतात. आणि एक मला असं वाटतं की मी साऱ्या कमेंटनं तुमच्यासोबत शेअर कराव्यात, पण बघूया उद्याच्या व्लॉगमध्ये करेल मी. पण खूप मेन मेन कमेंट्स येत आहेत, माहिती नाही का, पण येत आहेत, तर मी त्या नक्की शेअर करेल. फक्त त्यांना एकच उत्तर की एखादा व्हिडिओ आपला व्हायरल जातो किंवा न जातो, पण जितके तुमचे सबस्क्रायबर आहेत किंवा फॉलोअर्स आहेत इन्स्टावरती, फ-, फेसबुकवरती फॉलोअर्स आहेत, तर त्या सगळ्या गोष्टीमधनं ना आपण नक्कीच काहीतरी स्वतःचा फायदा करून घेऊ शकतो. कारण फुकट किंवा म्हणतो ना असं की उगाच टाइमपास करायला इथे कोणीच नाही आलं आहे, सो मी पण नाही करत आहे. जर तुम्हाला अजून डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर नक्की एखादा मी डेडिकेटेड व्हिडिओ बनवेल यावरती, पण नक्कीच मी टाइमपास नाही करत आहे, त्यामुळे स्टॉप स्प्रेडिंग रुमर्स. बघूया. चला आता आम्ही पोहोचलो आहे घरी आणि आम्ही घरी जाईपर्यंत हे बघा आता निघालो तेव्हा किती ऊन होतं, असे अक्षरशः पाय चटचट पोळत होते. आणि घरी आलो अगदी पंधरा वीस मिनटं पण बसलो नाही की लगेच पाऊस आला. पाऊस आल्या आल्या सगळे वर गेलो आणि मस्त धिंगाणा घातला. आता बघा जेव्हा विशूचे पप्पा घरी आले तेव्हा त्यांचा हा सगळा धिंगाणा सुरू होता. तर असा हा रिहूचा पहिला दिवस शाळेचा खूप छान गेला. तिथे पण छान छान मेमरीज क्रिएट केल्या आणि घरी आल्यानंतरसुद्धा राहिलेला दिवस खूप भारी गेला आहे. पाऊस म्हटलं की सगळं भारी जातं, त्यामुळं आजचा दिवस छान गेला. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.